नमस्कार, मी जान्हवी सावंत. सर्व प्रेक्षकांना जय महाराष्ट्र, जय गणेश. सहप्रायोजक राजश्री लॉटरी, इथे स्वप्ने सत्यात बदलतात या कार्यक्रमामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. कलाकार डॉक्टर संदीप डाकवे हे कोणत्याही अक्षरातून गणरायाचं अप्रतिम चित्र साकारतात. सुमारे चौदा हजार पेक्षा जास्त मान्यवरांना अक्षर गणेशा भेट देताना बहुतांशी व्यक्तींच्या समोरच अक्षर गणेशा रेखाटून त्यांना दिलेला आहे. विशेष म्हणजे त्यांनी जय महाराष्ट्र चॅनेलच्या नावातून अप्रतिम असा अक्षर गणेशा साकारलाय. या चित्राची सर्वत्र चर्चा होतीये. केवळ अक्षर गणेशा न साकारता त्यातून मिळणाऱ्या मानधनातून ते गरजूंना मदत करतात. आतापर्यंत त्यांनी गरजू लोकांना लाखो रुपयांची मदत केली आहे. यंदा त्यांनी एक अक्षर गणेशा रुग्णांसाठी उपक्रम हा राबवलेला आहे. या उपक्रमातून मिळणारी रक्कम ते गरजू आणि गरीब रुग्णांना वैद्यकीय उपचारासाठी देणार आहेत. सध्या गणेशोत्सवाची धामधूम सुरू आहे. शहरामधील मानाच्या पाच गणपतीला विविध क्षेत्रातील पदाधिकारी भेटी देत आहेत. पुण्यामधील श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरात पहिल्या दिवसापासून राज्यातील विविध पक्षामधील नेते मंडळी भेट देत आहेत. आज केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीचं सहपरिवार दर्शन घेऊन आरती केली. कणकवली तालुक्यामधील वरवडे गावामध्ये राणेंचं मूळ घर आहे. यावेळी राणे दाम्पत्यांनी घरच्या गणपतीची आरती करत मनोभावे पूजा केली. यावेळी बोलताना राणेंनी आपण दरवर्षी घरच्या गणपतीला पाया पडायला येतो असं सांगून गणरायाच्या कृपेने आपलं कुटुंब सुखी समाधानी आहे, त्यामुळे आता बाप्पाकडे मागण्यासारखं असं काही नाही, आम्ही सुखी आहोत याचं श्रेय गणपती बाप्पाचंच आहे अशी प्रतिक्रिया दिली आहे.
जे काय आम्ही आहोत, आमचं कुटुंब ही गणरायाच्या कृपेमुळे सुखी, समाधानी, आनंदी आहोत. त्यामुळे साकडं घालणं मागण्याचा प्रश्न आता राहत नाही आहे की गणपतीने आम्हाला सुखी ठेवलं आहे आणि याचं श्रेय आम्ही गणपतीला देतो. मी अगदी लहानपणापासून दरवर्षी वडील पूर्वी आणायचे गणपतीला.
भाजपाचे नेते हर्षवर्धन पाटील यांनी सहकुटुंब दगडूशेठ हलवाई गणपतीचं दर्शन घेऊन आरती केली. राजकीय आणि सामाजिक क्षेत्रामधील अनेक मान्यवर पुण्यामध्ये दगडूशेठ हलवाई गणपतीच्या दर्शनासाठी हजेरी लावत असल्याचं पाहायला मिळत आहे.
सालाबादप्रमाणे आज श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीचं दर्शन घेण्यासाठी आम्ही सर्व सहकुटुंब आज या ठिकाणी आलो. गणरायाची आरती केली आणि एवढंच मागणं करतो की महाराष्ट्र सुखी आणि संपन्न व्हावा, या राज्यातल्या सर्व जनतेला गुण्या गोविंदानं नांदता यावं आणि प्रत्येकाच्या घरामध्ये आनंद प्रस्थापित व्हावा, अशा प्रकारची गणरायाच्या चरणी प्रार्थना केली.
पुण्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर सुहास दिवसे यांनी सहकुटुंब श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीचं दर्शन घेऊन आरती केली.
नेहमीप्रमाणे यावर्षीच्या अत्यंत उत्साह भरपूर्ण अशा या गणेशोत्सवामध्ये आज श्रींच्या दर्शनाचा योग आला आणि मला खूप खूप पहिल्यापासून मी पुणेकरच असल्यामुळं श्रींच्या दर्शनाचं एक वेगळं महत्व आहे आणि देवाच्या ईश्वरचरणी प्रार्थना करतो, श्रीच्या चरणी प्रार्थना करतो की पुणेकरांना सुखी ठेव, सर्व विघ्न दूर होऊ देत.
बिग बॉस मराठी या लोकप्रिय कार्यक्रमातील छोटा पुढारी म्हणून ओळखला जाणारा स्पर्धक घनश्याम दरवडे यांनी श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीचं दर्शन घेऊन आरती केली. मनोरंजन क्षेत्रातील अनेक कलाकार देखील पुण्यामधील दगडूशेठ गणपतीच्या दर्शनाला गर्दी करत असल्याचं दिसतंय.
हा दगडूशेठ गणपतीच्या आरतीला आलतो आणि खरं तर सर्वांना मी मनापासून आरतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. जनतेने माझ्यावर बिग बॉसच्या घरात असताना असंच प्रेम केलं, त्या प्रेमाबद्दल तुमचं सर्वांचा आभारी आहे. आणि आरती करताना सुखरूप मनाने सर्वांनी काळजी घ्या, आपापल्या तब्येतीची काळजी घ्या, चंगरा चंगरी करू नका. गणपती बाप्पा कुठेही जात नाही.
मुंबईमधील अंधेरीमध्ये जैसलमेर राजस्थानच्या भव्य पटवा की हवेलीपासून प्रेरणा घेऊन यंदाचा देखावा उभारण्यात आलेला आहे. हवेलीतील झरोखे भारताचा समृद्ध वारसा दर्शवतोय. अंधेरीच्या राजाची नऊ फूट उंच मूर्ती आहे. या बाप्पाच्या दर्शनासाठी भाविक गर्दी करतायत. मोठ्या प्रमाणामध्ये सिनेक्षेत्रातील अभिनेते अभिनेत्री दर्शनाला येत असतात. नवसाला पावणारा बाप्पा अशी या गणपतीची ओळख आहे.
अंजनी धवन ते याचा नीज आहे वरुण धवनची. त्याच्या पहिला पिक्चर येतोय बिन्नी अँड फॅमिली, ती ते दस्तक दिली आहे. आणि खूप इंडस्ट्रीच्या खूप काही सेलिब्रिटी आहे भोजपुरीच्या, काही छोटू चिंटू चिंटू बॉलिवूडच्या चिंटू पांडे म्हणून आहे, तो आला होता. आणि आता शिल्पा शेट्टी फॅमिली येथे येणार आहे दर्शनासाठी. आता खूप सेलिब्रिटी लाईनअपला आहे. ते आता दोन तीन आता आमच्या गणपती एकवीस तारीख म्हणजे संकष्टीपर्यंत आहे. ते संकष्टी इथे विसर्जन निघणार आहे. मग त्यापर्यंत सगळं सेलिब्रिटी टीव्ही सिरियलचं आहे आणि पिक्चरचं आहे आणि अल्बमवाले आहे, व्हिडिओवाले आहे, सगळं लोक इथे दस्तक घ्यायला येतात.
आमचं या वर्षीच्या मंडळाचं एकोणसाठवं वर्ष आहे आणि यानिमित्त आम्ही हा अ, देखावा हवेली केलेली आहे राजस्थानची. तसंच आमच्या मंडळात या एकोणसाठ वर्षात सगळ्या प्रकारची लोक म्हणजे अ, अंधेरी वेस्ट असला तरी हा सबब असला, सर्व प्रकारची लोक आमच्या ह्या मंडळाला, गणपतीला आणि चरण स्पर्श दर्शन दिल्यामुळे चरणाजवळ येऊन दर्शन देतो आम्ही. शिवाय आपल्या हा वैशिष्ट्य म्हणजे ह्याचा हा संकष्टी चतुर्थी म्हणजे जी अनंत चतुर्दशी येते त्यानंतरची जी संकष्टी चतुर्थी येते चार किंवा पाच दिवसाने, त्या दिवशी याची भव्य मिरवणूक निघते जवळजवळ वीस ते बावीस तास आणि त्याची दुसऱ्या दिवशी याचं विसर्जन होतं.
सर्वत्र गणेश उत्सवानिमित्त उत्साहाचं वातावरण पाहायला मिळतंय. अशातच अकरा दिवस बाप्पाच्या सेवेसोबत अनेक सामाजिक कार्यक्रम सुद्धा मंडळाकडून राबवण्यात येतात. मुंबईमधील कुर्ला परिसरामध्ये असलेल्या श्री ज्ञानदीप मित्र मंडळ कुर्ला स्टेशनच्या राजाने यंदा आरोग्य उत्सवाचं आयोजन केलं होतं. यावेळी रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं. या रक्तदान शिबिराला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला असून रक्तदान हेच श्रेष्ठ दान आहे असा सामाजिक संदेश मंडळाकडून देण्यात आलाय. दक्षिण मुंबईमधील बने कंपाऊंड परिसरातील मंडळाच्या गणपतीचा देखावा हा लक्षवेधी ठरतोय. बालमित्र मंडळाचा हा देखावा आहे. या देखाव्यामध्ये विधान भवन, राजकारणातील अनेक नियमांची माहिती आणि राजकीय घडामोडी आणि शासन निर्णयाची छायाचित्र या देखाव्यामध्ये असल्याचं पाहायला मिळतंय. गोंदिया शहरामधील शेंडे कुटुंबियांनी आपल्या घरी गणपतीची स्थापना केली आहे. शेंडे कुटुंबियांनी घरामध्ये साकारलेल्या देखाव्यातून रक्तदान करण्याचं आवाहन केलंय. सोबतच रक्ताचं महत्त्व का आहे आणि रक्तदान का बरं करावं याचे संदेश गणपतीच्या देखाव्यामध्ये दाखवण्यात आले. त्याचप्रमाणे गणपती दर्शनाला येणाऱ्या भक्तांना देखील रक्तदान करा असा संदेशही देण्यात आलेला आहे. शेंडे कुटुंबियांना जेव्हा पहिलं अपत्य झालं त्यावेळेस मंगेश शेंडे यांच्या पत्नीला रक्ताची गरज होती, मात्र संपूर्ण दिवस फिरले तरी रक्त मिळालं नाही. तेव्हापासून मंगेश शेंडे यांना रक्तदानाचं महत्त्व पटलेलं आहे आणि ते आज आपल्या घर घरगुती गणपतीच्या माध्यमातून रक्तदान किती मोठं दान आहे हे गणपती दर्शनाला येणाऱ्या भक्तांना सांगत असतात.
त्याचप्रमाणे शेंडे हे सुद्धा प्रत्येक वर्षी रक्तदान करत असतात. गोंदिया जिल्ह्यामध्ये गणेशोत्सवाच्या माध्यमातून अनेक घरांमध्ये श्रींची स्थापना करण्यात आली आहे. यानिमित्त श्रींच्या समोर आकर्षक असे देखावे आणि त्यातून सामाजिक संदेश देण्याचं काम अनेक परिवार करतायत. अशातच गोंदिया जिल्ह्यामधील अर्जुनी मोरगाव तालुक्यामधील चांडक परिवाराने यावर्षी आपल्या बाप्पाच्या समोर पंढरीची वारी हा सुंदर देखावा सादर केलाय. या पंढरीच्या वारीमध्ये ज्याप्रमाणे वारकरी नियमबद्ध आणि शिस्तबद्ध पद्धतीने पंढरीची वारी करत असतात आणि पंढरीची शाळा कशा प्रकारे लागते, ज्ञानेश्वर माऊली आणि नरहरी सोनार यांच्यासह त्यांनी हा देखावा सादर केलाय. गेल्या अठ्ठ्याहत्तर वर्षापासून चांडक परिवार ही परंपरा पार पाडताय. हा देखावा पाहण्यासाठी नागरिक मोठ्या प्रमाणात गर्दी करत असल्याचं चित्र दिसून येत आहे. चांडक परिवाराशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी राकेश रामटेके यांनी, पाहूयात.
जय हरी विठ्ठल पांडुरंग म्हणत आता नुकतीच आषाढी वारी झाली आणि त्या आषाढी वारीचा एक सुंदर असा देखावा गणपतीमध्ये अर्जुनी मोरगाव तालुक्यातील चांडक कुटुंबियांनी सादर केला आहे. आपण पाहू शकतो फार असा सुंदर असा देखावा त्यांनी या ठिकाणी सादर केला आहे, ज्यामध्ये त्यांनी पावले चाल ही पंढरीच्या वारीकडे आणि पंढरीची शाळा असा सुंदर असा देखावा या ठिकाणी सादर केला आहे. आणि या देखाव्याविषयी आपल्याशी बोलण्यासाठी चांडक कुटुंबातील वहिनी आहेत. वहिनी, आपण काय सांगाल की असा सुंदर असा देखावा आपण या ठिकाणी सादर केला आहे, कुठून कल्पना आली आपल्याला?
ह्याची कल्पना अशी आली की माझे सासरे आणि सासूबाई पंढरपूरला गेले होते आणि जेव्हा ते पंढरपूरला गेले त्यावेळेस असं झालं की मंदिर बंद पडलं, बंद होतं, काही काम चालू होतं तिथे, मंदिर बंद पडलं, मुलं पण होती त्यांच्यासोबत, त्यांना खूप हे होतं, वाटत होतं की बाई मंदिर बंद आहे, आपले दर्शन नाही झाले. तेव्हापासून असं मनात होतं की आपण पंढरपूरचाही देखावा करावा म्हणून.
तो फार असा सुंदर देखावा पंढरीची वारी या ठिकाणी उभारण्यात आला आहे आणि एक चांगल्या प्रकारचा देखावा अर्जुनी मोरगाव तालुक्यातील ला-, नागरिकांना एक आकर्षणाचं केंद्र चांडक परिवार यांनी सादर केलं आहे. जे कुटुंब पंढरीला जाऊ शकले नाही त्यांचे एक साक्षात दर्शन आपल्या गणेशजीच्या माध्यमातून लोकांना करून दिलं आहे. राकेश रामटेके, Jai Maharashtra News, गोंदिया.
गोंदिया जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी घरगुती गणेश मूर्ती आकर्षक दिसून येतात, पण यामध्ये एक नाविन्य दिसून आलंय ते अर्जुनी मोरगाव येथील मंत्री यांच्या परिवाराच्या गणेश मूर्तीमध्ये. त्यांनी एक वडील आपल्या मुलाचा पाळणा हलवत असताना भगवान शंकर आणि श्री गणेशाची मूर्ती स्थापन केली आहे. ही मूर्ती फार सुरेख असून त्यामागे पिता पुत्राचं प्रेम दाखवण्याचं काम या परिवाराने केलेलं आहे. आकर्षक मूर्तीने सर्वांचं लक्ष वेधून घेतलंय.
इस झांकी में हमने ये बताया है कि पिताजी जो है वो तीन लोक से भी बढ़ के हैं माता पिता, इसलिए गणेश भगवान को जैसे तीन लोक की परिक्रमा करने बोले थे तो उन्होंने माता पिता का ही चक्कर लगाया था, तो यही बताया गया है इस झांकी में।
नाशिकच्या पंचवटीमध्ये कैलास मित्र मंडळाच्या वतीने भव्य असा शिवपिंडाचा देखावा साकारण्यात आलाय. या पिंडाची उंची तब्बल एकेचाळीस फूट आहे. समोर सहा फुटी शंकराची मूर्ती आहे. पाच फुटी नंदीची प्रतिकृती देखील साकारण्यात आली आहे. हा देखावा पाहण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दी या परिसरामध्ये पाहायला मिळते.
आम्ही मागच्या वर्षी सुद्धा केदारनाथ भगवंताचं पूर्ण मंदिर बनवलेलं होतं आणि त्या अनुषंगाने येथील शिवभक्त सातत्याने शिवभक्ती करत असतात. कपालेश्वराचे सर्व भक्त आहे, त्यामुळे आम्ही ही पिंड एकतीस फुटी बनवलेली आहे आणि छोटी पिंड आम्ही बकावरनं ओंकारेश्वरच्या तिथनं बहात्तर किलोमीटर जावं लागतं आणि तिथं नर्मदा मातेचा गोदा नदी आहे, त्या गंगे मातेच्या बाजू तिथले सगळे हे मूर्ती आणण्यात आलेली शिव शिव आणि शंकुला आणि नंदी.
येवला शहरातील अनेक गणेश मंडळांनी विविध देखावे सादर केले असून यावेळी शहरातील डीजे रोड येथील नवभारत मित्र मंडळाच्या वतीने लक्षवेधी देखावा सादर केलाय. यात त्याला जबाबदार कोण, स्वच्छ येवला, सुंदर येवला, गटारी तीन फूट गाळ, तुंबलेल्या गटारी अशा प्रकारचे बॅनर झळकवत तुंबलेल्या गटारांचे फोटो देखील या बॅनरवर लोकेशनसह आणि परिसरासह टाकत नगरपालिका प्रशासनाचा एक प्रकारे लक्ष वेधण्याचा या मंडळाच्या वतीने देखाव्यारूपी प्रयत्न केलाय. याच आगळ्या वेगळ्या देखाव्याचा थेट आढावा घेतलेला आहे आमचे येवल्याचे प्रतिनिधी नरेंद्र बटाव यांनी. पाहूयात.
येवला शहरामध्ये गणेश उत्सव वेगवेगळ्या प्रकारे साजरा होताना दिसत आहे. वेगवेगळे देखावे सुद्धा गणेश मंडळ सादर करत आहे. आपण बघू शकता की माझ्या मागे आपण अ, येवला शहरातील डीजे रोड येथील नव भारत मित्र मंडळ या मंडळाने आगळा वेगळा असा देखावा सादर केलेला आहे. आपण बघितलं तर याला जबाबदार कोण? स्वच्छ येवला, सुंदर येवला, हरित येवला, पण गटारीमध्ये तीन फूट गाळ व तुंबलेल्या गटारी अशा आगळा वेगळा फ्लेक्स लावलेला देखावा या मंडळाने ते सादर केलेला आहे. येवल्याची खरी परिस्थिती त्यांनी या फोटोद्वारे देखील मांडलेली आहे. आपल्यासोबत या मंडळाचे काही कार्यकर्ते, काय सांगाल की तुम्ही असा आगळा वेगळा देखावा सादर केलाय, काय सांगणार आहे प्रशासनाला?
प्रशासनाला वारंवार निवेदन देऊनही गटारीतला गाळ काढण्यात आला नाही. उपोषण झालं, निवेदन झालं, काहीच करत नाही. ढोलबाजा आंदोलनही झालं, ते काहीच करायला तयार नाही. म्हणून प्रशासनाला जाग येण्यासाठी आम्ही जीपीएस लोकेशनसह ज्या गटारी तुंबलेले आहे त्याचे फोटो काढून फ्लेक्सवर लावलेले. तसेच येवल्यामध्ये भूमिगत गटारी ज्या झाल्या त्या शासनाचा जो नियम आहे त्या नियमात कुठेही बसत नाही, सगळा गैरकारभार त्यामध्ये झालेला आहे. भविष्यामध्ये त्यामुळे येवला पूर्ण तुंबणार आहे पावसाच्या पाण्यामुळे, म्हणून ते पण आम्ही ते केलेलं आहे. दरवर्षी आम्ही समाजात प्रबोधनपर देखावे करत असतो, यावर्षी केलेला आहे तर जेणेकरून गणपती बाप्पा बुद्धी दिली आणि प्रशासनाला कुठेतरी जाग येईल. बघू आता पुढे काय होतं ते.
अ, एकंदरीत बघितलं तर अ, अक्षरशः येवले वासीय देखील या देखाव्याचे अ, असं आगळ्या वेगळ्या पद्धतीने देखील देखावा बघताना दिसत आहेत. एकूणच बघितलं तर या नव भारत मित्र मंडळाच्या वतीने प्रशासनाला जाग आणण्यासाठी आगळा वेगळा देखावा गणपती उत्सवात सादर केला आहे. नरेंद्र बटाव, Jai Maharashtra News, येवला.
येवला शहरामध्ये गणेश मंडळाचे देखावे बघण्यासाठी गणेश भक्तांची गर्दी दिसून येत असून यावेळी शहरातील क्षत्रिय ग्रुपच्या वतीने हरिश्चंद्रगडचा हुबेहूब देखावा सादर केलाय. शिवलिंग तसेच ज्या प्रकारे या गडावर एकाच खांबावर मंदिर उभं आहे हे देखील या मंडळाने साकारलंय. हरिश्चंद्रगडाचा देखावा बघण्यासाठी गणेश भक्तांच्या लांबच लांब रांगा लागल्याचं चित्र येवला शहरामध्ये दिसून येत आहे. याचाच आढावा घेतलेला आहे आमचे येवल्याचे प्रतिनिधी नरेंद्र बटाव यांनी, पाहूयात.
येवला शहरात गणेश उत्सवाला मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात सुरुवात झाली असून वेगवेगळे डेकोरेशन मंडळ सादर करत आहेत. अक्षरशः आज येवल्यातील गणेश भक्तांनी लांबच लांब रांगा लावून आपला देखावा बघण्यासाठी अ, ब- दिसत आहेत. एकूणच बघितलं तर आता आपण क्षेत्रीय ग्रुप या मंडळाच्या ठिकाणी आलो आहोत. या मंडळाने यावेळी भव्य असा हरिश्चंद्र गडाचा देखावा सादर केलेला आहे. आपल्यासोबत मंडळाचे काही कार्यकर्ते, अ, काय सांगाल की तुमच्या ग्रुपने हरिश्चंद्रगडचा देखावा सादर केला, किती वर्षाची परंपरा आहे तुमच्या मंडळाची?
गेल्या पस्तीस वर्षापासून क्षत्रिय ग्रुप हा देखावा साजरा करत आलेला आहे. मागील वर्षी सीता गुफा, त्याचप्रमाणे आखाडी आणि या वर्षी हरिश्चंद्रगड देखावा सादर करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि बरे येवलेकरांनी प्रतिसाद दिल्यामुळे हा देखावा खरोखर आम्हाला अतिशय सुंदर असा वाटत आहे.
गडावरती मंदिर हे फक्त एकाच खांबावरती उभं आहे आणि आम्ही सुद्धा हे मंदिर एकाच खांबावरती उभं केलंय. ज्या- तिथे ज्या प्रकारची शिवलिंग आहे त्याच प्रकारची शिवलिंग सुद्धा आम्ही बनवली. आणि अ, विशेष म्हणजे तिथे अ, तुम्ही गडावर गेल्यानंतर तिथले पाणी जे वातावरणानुसार तिथं पाणी असतं त्या वातावरणानुसार अ, इथं पण पाणी आम्ही चेंज करत असतो. म्हणजे तिथं मंदिरात तुम्ही उन्हाळ्यात गेला तर तिथं थंड पाणी राहील आणि तुम्ही पावसाळ्यात गेलात किंवा हिवाळ्यात गेलात तर तिथं गरम पाणी राहील. अशी ही त्या मंदिराची प्राख्यायिका आहे आणि त्या स्वरूपातच आम्ही त्या मंदिराचं डेकोरेशन केलेलं आहे.
हरिश्चंद्रगडाचा देखावा बघण्यासाठी येवल्यातील गणेश भक्त मोठी गर्दी करत असल्याचं दिसून येत आहे. नरेंद्र बटाव, Jai Maharashtra News, येवला.
अलिबाग तालुक्यामधल्या नांगरवाडी येथील रमेश धुमाळ यांनी आपल्या घराच्या गणेशोत्सवामध्ये मानवी उत्क्रांतीचे टप्पे दाखवणारा देखावा चलचित्राच्या स्वरूपामध्ये मांडलेला आहे. अश्मयुगापासून आज संगणक युगापर्यंत मानवाने प्रगती केली आहे. मानवी उत्क्रांती आपण अभ्यासक्रमामध्ये शिकतो, मात्र सामान्य माणसाला हे टप्पे माहीत नसतात. हे माहीत व्हावेत या हेतूने हा देखावा यंदा सादर केल्याचं रमेश धुमाळ यांनी सांगितलंय. हा देखावा पूर्णपणे पर्यावरणपूरक असून देखावा तयार करताना रोजच्या वापरातील वस्तूंचा विनियोग करण्यात आलेला आहे. देखावा पाहण्यासाठी ग्रामीण भागातील नागरिकांची गर्दी होत असून असं चलचित्र आमच्या शाळांमध्येही तयार करून द्या अशी मागणी शाळांकडून होत असल्याचं धुमाळ यांनी सांगितलंय.
अ, गणपती मकर सजावटीच्या माध्यमातून मी नेहमीच दरवर्षी सामाजिक संदेश देत असतो. यावर्षी मला एक आयडिया सुटली की आपण तंत्रज्ञानाच्या युगात वावरतो, पण तंत्रज्ञान कसं झालं म्हणजे पूर्वज आपले कुठे होते, आदिमानव कुठे राहायचा, कसं खायचा, काय करायचा, त्याची सर्वसामान्य जनतेला माहिती व्हायला पाहिजे. अश्मयुगातला माणूस अग्नीचा शोध कसा लावला, तो त्याने केलेलं त्यावेळचं काम म्हणजे बुद्धीच्या जोरावर मानवाने एवढी प्रगती केली, त्याचं जे काम आहे त्या पूर्वजांचं ते मी या मकर सजावटीतून मांडलेलं आहे.
जळगाव जिल्ह्यामधील पाळधी येथील श्री सिद्धी व्यंकटेश देवस्थान इथे गणेशोत्सवानिमित्त श्री सिद्धी महागणपतीचं देवस्थान इथे भाविकांनी गणरायाच्या दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. देशात कुठेही नाही एवढी तब्बल एकतीस फूट उंचीच्या श्री गणेशाची मूर्ती इथे आहे. तीनशे चौऱ्याहत्तर टन वजनाच्या एकाच अखंड काळ्या पाषाणामध्ये ही मूर्ती तयार करण्यात आली आहे. शंभर टन एवढं या मूर्तीचं वजन आहे. तसेच या मूर्तीच्या आजूबाजूला पंधरा फूट उंचीची रिद्धी आणि सिद्धी यांची मूर्ती सुद्धा आहेत.
जळगावातील सिद्धी महागणपती येथे आपण पाहू शकतात की एक महाकाय गणपतीची ही मूर्ती असून जवळपास पाच एकर मध्ये भव्य परिसरामध्ये या मंदिराची निर्मिती करण्यात आली असून तीनशे चौऱ्याहत्तर टनाच्या एके शिलेमध्ये शंभर टन टनाची ही मूर्ती आहे. देशातील सर्वात उंच मूर्ती ही असून एकतीस फूट इतकी ही उंच मूर्ती असून भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी या ठिकाणी केलेली आहे. या मंदिराचे विश्वस्त आपल्यासोबत जुळलेले आहे. नेमक्या या मंदिराबाबत आम्ही त्यांच्याकडून जाणून घेऊयात. अ, काय सांगणार, गणेश चतुर्थीचा उत्साह आहे, संपूर्ण देशामध्ये उत्साह साजरा करण्यात येतोय, गणपती बाप्पाची नेमकी काय ख्याती आहे?
हा आम्हाला ऍक्च्युली एकच वर्ष झालेलं आहे अजून, पण ही मूर्ती जी आहे एकतीस फूट उंच आहे. पूर्ण वर्ल्ड मध्ये, मतलब एशिया खंडात तर आहेच, पण वर्ल्ड मध्ये सगळ्यात उंच मूर्ती आहे. ब्लॅक ग्रेनाइट मध्ये बनवलेली आहे आणि हिचं आयुष्य पाच हजार वर्ष आहे. सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे याच्या वीस एकवीस फूट खालती पाच हजार लोकांनी ओम गण गणपती नमा हे लिहून दिलेले वीस फूट खालती ठेवलेली आहे आणि त्याच्यानंतर मूर्ती बसली आणि मग मंदिर बांधलं गेलं आहे.
आमच्यासोबत काही भाविक आहेत, अ, त्यांच्याकडून आम्ही जाणून घेऊयात. अ, ताई, काय सांगणार, गणरायाचं दर्शन घेण्यासाठी आलात तुम्ही?
दर्शन तो मी घ्यायला आलेच आहे, पण हा गणराया नवसाला पावणारा आहे. अ, इतके लोक नवस सांगतात की आम्ही हे केलं तर आम्हाला नवस पावला आहे.
एक मोठ्या उत्साहाने सिद्धी महागणरायाच्या दर्शनासाठी भाविक एकवटले आहे. जुगल पाटील, जय महाराष्ट्र न्यूज, जळगाव.
जळगावातील जय गणेश मित्र मंडळाने केळीच्या खोडाच्या पावडरपासून बाप्पाची मूर्ती तयार केली आहे. जय गणेश मित्र मंडळाच्या विनय ठाकूर कार्यकर्त्यांनीच ही बनवलेली आहे. केळीच्या खोडाच्या पावडरपासून सात फुटांची बाप्पाची मूर्ती तयार करण्यात आली आहे. यंदा या मंडळाने जगन्नाथपुरी इथला देखावा साकारला असून हा देखावा पाहण्यासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली आहे.
केळीच्या खोडाच्या पावडरपासून बाप्पाची मूर्ती बनवण्याचा हा देशातला पहिलाच उपक्रम असल्याचं जय गणेश मित्र मंडळाचा दावा आहे. केळीच्या खोडाच्या पावडरपासून बनलेली मूर्ती पाहण्यासाठी जिल्हाभरातूनच नागरिकांची गर्दी होतीये. पर्यावरणपूरक उत्सव साजरा व्हावा यासाठी जय गणेश मित्र मंडळाने पुढाकार घेऊन केळीच्या खोडाच्या पावडरपासून शंभर टक्के पर्यावरणपूरक मूर्ती बनवली आहे. केवळ शंभर टक्के पर्यावरण पूरक मूर्तीच बनवलेली नाहीये, तर तिची स्थापना सुद्धा केलेली आहे. वजनाला हलकी आणि दिसायला सुबक अशी आकर्षक अशी मूर्ती नागरिकांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरते. जय गणेश सहप्रायोजक राजश्री लॉटरी, इथे स्वप्न सत्यात बदलतात या कार्यक्रमामध्ये आता वेळ होते इथेच थांबण्याची. पुन्हा भेटूया उद्याच्या जय गणेश या कार्यक्रमात. तोपर्यंत नमस्कार.